नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, बॅलन्स असून उपयोग नाही. ही कविता खरं तर आपल्या आयुष्याच्या जगण्याच्या दृष्टिकोनावर प्रकाश टाकणारी आहे. ही केवळ शब्दाची मांडणी नाही, तर जीवन जगण्याची एक प्रेरणादायी शिकवण आहे. बहुतांश लोक आयुष्यभर काटकसर, बचत आणि भविष्याचा विचार सातत्यानं करत राहतात, पण त्यात वर्तमानाचा आनंद विसरतात. पैसा आणि संपत्ती असूनही स्वतःसाठी तो खर्च करण्याची मनाची तयारी नसल्यामुळे अनेकदा लोक गरजेच्या गोष्टींची बचत करतात. तर यावरतीच प्रकाश झोत टाकणारी अत्यंत सुंदर कविता या ठिकाणी मी सादर करतोय. बॅलन्स असून उपयोग नाही. तर ही कविता आपण शेवटपर्यंत ऐका. जीवनाचा सार, जीवनाचं तत्वज्ञान सांगणारी, आपल्या व्याख्यानामध्ये, प्रवचनामध्ये, भाषणामध्ये विविध ठिकाणी उपयुक्त ठरणारी ही अत्यंत महत्त्वाची कविता शेवटपर्यंत आपण ऐका. तत्पूर्वी निवेदक विठ्ठल पवार या YouTube चॅनलवर जर बांधवांनो आपण नवीन असाल तर माझ्या YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. बॅलन्स असून उपयोग नाही, काटकसर जरूर करावी, चिकटपणा नको, भरभरून आयुष्य जगावं, हातचं राखून नको. विटके दाटके आखूड कपडे घरी घालून बसायचे, स्वच्छ चांगले कपडे फक्त बाहेर जाताना वापरायचे. कपाट भरून ठेवण्यापेक्षा घरातही टापटीप राहावं, राजा राणी सारखं रूप वास्तूलाही दाखवावं. महागाच्या कब्बशा म्हणे पाहुण्या रावळ्यांसाठी, जुन्या पुराण्या फुटक्या का बरं घरच्यांसाठी. दररोजचा सकाळचा चहा घ्यावा मस्त ऐटीत, नक्षीदार चांगले मग का बरं ठेवता पेटीत. ऐपत असल्यावर घरात सुद्धा चांगल्याच वस्तू वापरा, का म्हणून हलकं स्वस्त उजळा कोपरा न कोपरा. अजून किती दिवस तुम्ही मनाला मुरड घालणार, दोनशे रुपयाची चप्पल घालून फटक फटक चालणार. बॅलन्स असून उपयोग नाही, वृत्ती श्रीमंत पाहिजे. अरे वेड्या, जिंदगी कशी मस्तीत जगली पाहिजे. प्लेन कशाला, ट्रेनने जाऊ, तिकीट नको एसीचं, गडगंज संपत्ती असूनही जगणं एखाद्या घुशीचं. क्वालिटी चांगली हवी असल्यास जास्त पैसे लागणार, सगळं असून किती दिवस चिकटपणे जगणार. ऋण काढून सण करावंसं असं आमचं म्हणणं नाही, सगळं असून न भोगणं असं जगणं योग्य नाही.
गरिबी पाहिलीस, उपाशी झोपलास, सगळं मान्य आहे. तुझ्याबद्दल प्रेमच वाटतं म्हणून हे सांगणं आहे. टिंगल करावी, टोमणे मारावे हा उद्देश नाही. तुला चांगलं मिळालं पाहिजे, बाकी काही नाही. लक्झरियस राहा, एन्जॉय कर, नको चोरू खेटरात पाय. खूप कमावून ठेवलंस म्हणून चांगलं कुणीही म्हणणार नाही. आयुष्याच्या संध्याकाळी तरी ऐश्वर भोगलं पाहिजे. ऐपत असल्यावर माणसानं मजेत जगलं पाहिजे. ऐपत असल्यावर माणसानं मजेत जगलं पाहिजे. कशी वाटली ही सुंदर कविता? कविता आवडली असल्यास या कवितेला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि हो, निवेदक विठ्ठल पवार हा राज्यातला सूत्रसंचालकांसाठी मोफत मार्गदर्शन करणारा पहिला मराठी यूट्यूब चॅनल. या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.